आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
नाथ प्रोडक्शन निर्मित क्लब 52 सर्वत्र प्रदर्शित. 15 डिसेंबर रोजी क्लब 52 हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला असून कल्याणच्या मेट्रो मॉलमध्ये शुक्रवारी चित्रपटातील कलाकारांनी उपस्थिती दर्शवली होती. शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कलाकारांच्या कल्याण नगरीत वेगवेगळ्या लोकेशनला जवळपास 80% शूट झालेला चित्रपटमध्ये अभिनेता हार्दिक जोशी, कल्याण का किंग भूमिकेत भाऊ कदम, पोलीस अधिकारी भूमिकेत शशांक शेंडे, तर कल्याणमधील नवीन उभरते मुख्य कलाकार अभिनेता भूमिकेत भारत ठाकूर, विलनच्या नितीन रुपनवर, अभिनेत्री यशस्वी व्यंकटेश, राधा सागरसह कलाकार प्रशांत बोटे, निलेश रसाळ, अक्षय गाडे, गौतम सोनवणे, विराज गुप्ता असून या चित्रपटाची निर्मिती वैशाली ठाकूर यांची असून अमित वाल्मिक कोळी यांचे जबरदस्त दिग्दर्शन आहे. मैत्रीची स्टोरी, परंतु तीन पत्त्याच्या आहारी जाऊन कुटुंब उद्ध्वस्त होतात याची एक भयंकर वास्तविक स्टोरीमधून यातून समाजाने बोध घेतला पाहिजे असे मार्गदर्शन महेश गायकवाड यांनी चित्रपटाच्या प्रदर्शनावेळेस सांगितले. त्यासोबत कलाकारांनी आपले अनुभव शेअर केलेत.
आपण पाहतोय गेल्या 2-4 वर्षापासून रम्मी गेम मोबाईलद्वारे खेळला जातो. त्याचप्रमाणे ऑफलाईनसुद्धा मटका, जुगार ह्या सगळ्या व्यसनाने हा महाराष्ट्रातले काही ठिकाणी लोक त्या ठिकाणी अडकून बसलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी ते जनजागृत झालं पाहिजे आणि समाजामध्ये त्याचे परिणाम काय होतात हे सिनेमाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न अमितजी कोळी आणि त्याचप्रमाणे आमच्या वैशालीताई ठाकूर यांनी केलेले आहे.
2द्वारे मी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण करतो आहे आणि या फिल्ममध्ये मी खलनायकाची भूमिका साकारतो आहे, मुख्य खलनायकाची भूमिका साकारतो आहे. तर या सगळ्या सगळ्या गोष्टींचं श्रेय सगळ्यात आधी तर आमच्या महेशदादांना जातं, कारण जर ते नसते तर कदाचित मी इथे उभा नसतो. त्यांनी वेळोवेळी मला पाठिंबा दिला आणि ते ॲक्च्युली मी जेव्हा भाऊ कदम सरांना फर्स्ट टाईम भेटलो तेव्हा मला ॲक्च्युली स्वतःला विश्वास बसत नव्हता की मी भाऊ कदम सरांसोबत काम करतो, कारण माझी ही पहिली वेळ चित्रपटामध्ये काम करण्याची आणि ती खूप म्हणजे खूप वेगळा असा अनुभव होता आणि ते तुम्हाला फिल्ममध्ये दिसेलच की जे काय होतं ते.
सर्वप्रथम मी माझ्या भूमिकेबद्दल सांगू इच्छितो. माझी भूमिका जी सिनेमामध्ये आहे ती थोडीशी चंचल आहे, थोडंसं मस्तीखोर आहे, म्हणजे जसं बालिश तुम्ही म्हणू शकतात. त्याच्यामध्ये मला ठेराव नाही आहे कुठल्या गोष्टीचा. म्हणजे मला अजून घरातल्यांच्या परिस्थितीबद्दल जर मी सांगायला गेलो, म्हणजे फिल्मची रिअल लाईफमधली, तर त्याच्यामध्ये मी एकदम बिंदास्त आहे. म्हणजे मला काय कशाची पडलेली नाही किंवा काय नाही. माझ्या आयुष्यात जे चालतं आहे ते रोजानं चालतं आहे. आणि त्याच्यानंतर जर बघायला गेलो ना तर एक फेज असा येतो की सगळं मला सांभाळावं लागतं, म्हणजे सगळं मग माझ्या अवतीभोवती ते फिरायला लागतं आणि तिथे मी थोडा कन्फ्युज्ड होतो. तर अशा काही पर्टिक्युलर टाईपचा माझा रोल आहे, तुम्ही पाहू शकता ते आता सिनेमा झाल्यावरती ते डिटेलमध्ये तेव्हा तुम्हाला कळेलच.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.